तर सर्वजण आपल्या एकत्र भेटलं म्हणजे आपण वेगवेगळे जातोय, तर आता सर्वजण एकत्र भेटलात. हे बघा सर्वजण बसल्यात, या साईडला भाऊजी आहे ना, सर्व आपले भाऊ बसल्यात ना, मधीन आपले ताई बसले ना, पन्नास पन्नास बसला मित्रांनो शांतपणे. हे बघा सजवलेलं मित्रांनो. ताईने काय काय दिलंय, एक साडी नेलती आम्ही एक एक ना, चार चार पिशव्या घेऊन आलो. इथं जागा नाही राहिली आता बसायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आपण चाललोय भाऊबीज तर उद्या आहे, तर आज आपण चाललोय कारण की एका दिवसात आपलं म्हणजे सर्वीकडे जायला होत नाही मित्रांनो. तर आपल्याला बहिणी खूप आहेत म्हणून आपण दोन दिवस करणार आहे यावर्षी भाऊबीज. तर आता आपण चाललोय, तीन ठिकाणी जाणार आहे ना, उद्या पण जाणार आहे ना. या साईडला रेडी झाल्यात बघू शकता जाण्यासाठी. येते का या मित्रांनो, पुरा कातोऱ्यांसारखा इंट हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, लय मस्ती आहे, लय मस्ती आहे.
सोनू जातो
तर बघ चला वहिनी, येता का येता का?
आमचा भाऊ आहे ना.
कोण भाऊ येणार आहेत? क गिफ्ट बिफ्ट आणले का ना भाऊला? क चैनी विनी गेलं का सोन्याच्या?
आम्ही आम्ही सोन्यात केलं, माझं तर सोन्यात देणार आम्ही.
ते बघा आला भाऊ,
चाललो आहे आम्ही भाऊबीज घेऊन.
भाऊच घेऊन मागे बघा ऋतिक आणि समीर दादा आणि केतन आणि राखेदा हे निघल्यात, पण अजून जेवायला डाळमंडी यायला बुधवार आहे मित्रांनो आज.
जेवायला चालले निव्वळ.
तर उद्या पण जायचं आहे, उद्या पण गुरुवार आहे, पण आपल्याला वार नसतं. मच्छी मटण डाळमुंडी चालतं आपल्याला, फक्त आपण सोमवारी ना रेडी आहे ना? मित्रांनो आपण आलोय आता देसाई गावामध्ये. खिडकाळी गाव म्हणजे आपल्या इथून जवळच आहे देसाई गाव. तर ताईच्या घरी आलोय, तर सर्वजण इथं आहेत. अजून एक गाडी मागे आपली, तर आपण पाच जण पुढे आलो, ते मागे आहेत. बघू कधी येतात, ते आले की आपण जाणार ताईच्या घरी. तर भाऊबीज म्हणजे खूप म्हणजे खूप या सणाची आम्ही वाट बघतोय. दोन तीन वर्ष झाले आम्ही भाऊबीज केली नव्हती, यावर्षी करतोय तर खूपच आनंद होतोय मित्रांनो. मंडळी जेवण वगैरे करून आता आपण चाललोय सोनापाडला जायचं आहे आणि टोप जेवले
टोप जेवले टोप काम पुढेच पर्यंत जेवले.
लय डेंजर. बरे आहेत ना? हॅपी दिवाळी. चला तर सर्वजण चाल्यात ना. नियाताई चालली, चल बरोबर आमचे बाय बाय करा. चला भाभीच घेऊन.
तो भाविक म्हात्रे यायचा ना रोज सकाळी बैला धवायला यायचा इथे.
तर दीदी पण आपली इथेच राहते म्हणून आपण गोठ्यामध्ये आलो आता. बघूया धुमी केले मित्रांनो. हे बघा मरते ग वासरू. हे बघा मित्रांनो, आतमध्ये जाऊ का वासरू मारी. तर मित्रांनो दिसत असेल मोठा सोना पन्नास पन्नास बसला मित्रांनो शांतपणे. हे बघा सजवलेलं मित्रांनो, आज वाटतं खूप सुंदर असा दिसतोय. हे बघा बसलाय. राकेदा काय बोलतोय नाही बघा. चला मित्रांनो आपल्याला जायचं आहे, लेट झालोय. गोट्याच्या समोरच आपल्याला गाड्या लावाव्या लागतील, कारण की इथून पुढे चालत जायचं आपल्याला. तर दोन्ही गाड्या इथे पार्क केल्या, सर्वजण आहेत. साडे घेतल्या मित्रांनो, साडी न्यायची, भांडी घेऊन यायचं घरात. ठीक आहे. कालो का दिसत ना ये परलट शातान. मित्रांनो इथं भरपूर कालोख आहे, काय दिसत नाही.
जेवणासाठी मेहनती.
चाललोय कुठून रस्ता काय समजत नाही. हे बघा, हे कालती बिलती बघा.
का
मेव
जे ते तुझे.
माजरीचं नाव काय? बुऱ्या. बोका ग बुऱ्या बुऱ्या अख्तर माझा यो. याला ट्रेन करायला लाग. बुऱ्या यू बुऱ्या, अरे यू म्याव. खात बघ शिकवण ना र तवरी पण ना शिकवण.
राहू दे राहू दे आपलं अतूट नात ताई.
झालंय. अरे बाबू स्कूलला जात का नाही जात? नाव काय तुझा? पलाला परी दे पलाली लास्ट बरी इथे लवकर ये. लास्ट लास्ट येते का आमच्या वस्तीला? येत आज रास इथे आंबा कुठे? इथं आंबा आंबा कुठं? आंबा कुठं? हे बघा मित्रांनो किल्ला आणि राजा आहे वरती श्री छत्रपती शिवाजी महाराज दिसत असतील आणि मावले आहेत. जागा आहे का? हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही फक्त.
हे जागा आहे का?
येताना साड्या आणतो, जाताना भांडी नेतो.
नाही स्टॉक नाही आपल्याकडे. समजा होलसेल रेट मध्ये भेटेल, होलसेल रेट मध्ये भेटेल. तर गाईज आपण आता चाललोय घरी. तर आज आपण तीन ठिकाणी गेलतो ताईच्या इथे. उद्या अजून पाच सहा असतील, तर सर्वजण एकसाथ जाणार नाही. अंगावपराची कामं ती पोरं समधी, म्हणून दोन गाड्या करणार आहेत. आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. उद्या पण याच ब्लॉगमध्ये म्हणजे याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार. आपण सर्वजण कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, खूप सारी मजा येणार आहे. तर चला मंडळी, गुड नाईट.
The next day.
तर गाईज आपण आलोय आता डोंबिवलीला ताईच्या घरी भाऊबीज घेऊन. सर्वजण चालले आता वरती जायचंय. बिल्डिंग बघा किती उंच आहे. तर चला मंडळी जाऊया लिफ्टमध्ये. बघा अजय, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
तर चला मंडळी आलोय ताईच्या इथे. बघा मॅच चालू आहे, इंडिया ऑस्ट्रेलिया.
राहू दे आपलं अतूट नात, ताई तुला हाय भावांची साथ.
मोबाईल पडला उचला का ना. राखायला मस्त ग.
तिकडे आवडली पिशवी असते.
जागा नाही मित्रांनो. गाईज इतक्या पिशव्या आहेत रे बघा. ताईने काय काय दिलंय. एक साडी नेलती आम्ही एक एक ना, चार चार पिशव्या घेऊन आलो. इथं जागा नाही राहिली आता बसायला.
थांब जरा. हा घेतो.
<laughs> बसा रे, इथं जागा नाही आता, फुल आहे. अजून तीन ठिकाण जायचं म्हणजे येताना तर वाटतं घरी जाताना थोडी पण जागा नाही. रिक्षाला जायला लागेल वाटतं आपल्याला.
त्यांची गाडी नाही आपली.
त्यांची गाडी लेट येईल. अजून एक गाडी आहे, त्यान पण जागा नसेल.
त्यांची गाडी साधं झालं.
आता या का आमच्या अंगावर डेकतं. तर गाईज आईने ना आपल्याला शर्ट दिला योगिता ताईने. मी दाखवतोय तुम्हाला.
लयच भारी.
हे बघा,
लय-
खोलून बघू, घालू का इथेच?
हम्म, घाल घाल.
नको यो ना लग्नाला घालायचा. आता आमच्याकडे एक लगीन आहे ना, साखर लगीन आहे, ते दिवशी यो शर्ट घालून आता रामजरा डुलबिल बसल.
साखर पुड्याला.
कसा वाटतं मित्रांनो नक्की सांगा. बोलतं कसा आहे?
काय ना, आपली आपली गेमच असते प्रत्येक टायमाला.
कधी पण गेमच करत असतो ब्रो. तेव्हा
नाही, काल काल पडाय पडत रात्री चार वाजेपर्यंत. मम्मीला नाही माहिती, मम्मीला माहितीच नाही काय.
<laughs> उद्या समजेल.
राहू दे आपलं अतूट नात, ताई तुला हाय भावांची साथ.
बहीण भावाच असं हे नात, देवान बांधली जलम.
कशा तुम्ही, कसं काय रस्ता भेटला? ऋतिकची जाती भरले का? काय ढवले इकडे बघा ना, रस्ता भेटला कसं मला ऋतिक?
तुम्ही आमचे युवावाले इथे.
तुमचे जीवा ना तुमच्या आधी आल्या
आमची गाडी नाही गेलो तुम्ही निघणार
ना क मधीन ना आवागारू आवागारू आम्ही फॅन नको लावू मॅट्रोल.
आम्ही काय मध्ये लावून ठेवले. त्यावर बस.
यो Jatin Mhatre म्हणा बोलू होता, आता याला माहिती घरात लागली.
मिठाई खायला आले निवड बघली ना, कालीच ना आम्ही आणलेली मिठाई. शंभर वाली गाडबरी कुठे यांची? पन्नास काय? ही बॅग ही बॅग बिल काय बघशील?
तुमच्या ना बिल फेकू मारू मी.
दा हे बिल आणता आपल्या गाडीच्या सात हजाराची नुसती मिठाई आमची.
किती?
सात हजाराची.
मी प्रसंग प्रसंग करून म्हणले दीडशेला भेटेल ना तुम्ही.
मला पेटल आहे ना नाही. ही एक दीडशे वाली आहे.
दीडशेला नुसती पिशवी दीडशेला आमची. मग आलोय आपण आता करिश्मा ताई संचित. तर सर्वजण आपल्याला एकत्र भेटलं, म्हणजे आपण वेगवेगळे जातोय, तर आता सर्वजण एकत्र भेटलात. हे बघा सर्वजण बसल्यात, या साईडला भाऊजी आहे ना, सर्व आपले भाऊ बसल्यात ना, मधीन आपली ताई बसले. तर खूप भारी वाटलं मित्रांनो, ताईच्या घरी आलोय. तर ताई कसं वाटलं सर्व भाऊ एकत्र आज आल्यात चार वर्षातून? मित्रांनो पहिल्यांदा ताईच्या घरी एकसाथ सर्वजण बघितलंय, तर खूप आनंद झाला ताईला. आणि हे बघा आता जेवणासाठी सज्ज आहे. अश्रू. ऋतिक बघा काय ऋतिक पावडर लावतोय.
काय लावलं रे भाऊ?
नऊ वाजले तरी अजून पावडर लावतोय मित्रांनो. यो निवल जेवाची आयडिया.
राहू दे आपलं अतूट नात, ताई तुला हाय भावांची साथ.
तर गाईज, भाऊबीज संपलेली आहे मित्रांनो. दोन दिवस लागले, म्हणजे वाजले सव्वा अकरा. चला ताई. कन्वेश कुठं? कन्वेश, शुभ दीपावली. तर चला मंडळी, जाऊया आता घरी.